बेळगाव जिल्हा पंचायत कार्यालयात महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीनं सुरू करण्यात आलेलं शिशुपालन केंद्र नोकरदार महिलांसाठी मोठा आधार ठरत आहे. या केंद्रात सरकारी आणि खाजगी कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांच्या 29 मुलांना दाखल करण्यात आलं असून सध्या 25 मुलांचा सांभाळ केला जातो. सकाळी 9:30 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत चालणाऱ्या या केंद्रात 6 महिन्यांपासून ते 6 वर्षांपर्यंतच्या मुलांना दाखल करून घेतलं जातं. येथे मुलांना शिक्षणाचे धडे, विविध खेळणी, मनोरंजनात्मक साधने आणि सकस आहार दिला जातो. हे केंद्र महिला कल्याण संस्था या स्वयंसेवी संस्थेमार्फत चालवलं जातं. या उपक्रमामुळे नोकरदार महिलांना त्यांच्या मुलांच्या देखभालीची चिंता न करता नोकरीवर लक्ष केंद्रित करता येतं. या केंद्रामुळे महिलांना मानसिक आधार मिळत असून त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळत आहे. येथे आपल्या लहान मुलांसोबत त्यांचा सांभाळ करताना खूप आनंद वाटतो, असं मत तरुण भारतशी बोलताना शिक्षिका भारती पाटील यांनी व्यक्त केले.
और जिला पंचायत में ये शिशु पालना केंद्र है। सुबह 9:30 से शाम 6 बजे तक ये शिशु पालना केंद्र काम करता है। और इधर 6 महीने से 6 साल तक बच्चों को हम लेते हैं। और बेसिक नॉलेज, मतलब बच्चों को शिशु गीत, कलर्स नेम्स, अल्फ़ाबेट्स और स्टोरीज़, साथ में फिज़िकल एक्टिविटीज़, सुबह के टाइम में प्रेयर और मेडिटेशन, ये सारा इधर होता है। और बच्चों को सुबह सुबह के टाइम में एक दिन दूध और एक दिन मूंग का स्प्राउट्स और दोपहर में पुलाव, चावल सांबार, एक दिन उपमा और एक दिन पोहा, ऐसा सारे बच्चों को न्यूट्रिशन वाले फूड देते हैं हम लोग। और दोपहर में 1 घंटा सुलाते हैं। इधर 3 लोग हैं, एक मैं, एक टीचर और 2 हेल्पर्स हैं। हमारा हेल्पर्स ना सारे काम करते हैं बच्चों का, खिलाना, साफ करना, सुलाना, सभी काम करते हैं वो। इधर
आपको कैसा लगता है इधर ये सब करते वक्त?
बहुत अच्छा लगता है। एक बात तो ज़रूर बताना, कैसे टाइम चलता है ये तो समझ में नहीं आता है। वो पालक लोग ना बच्चों को इधर छोड़ना चाहिए, वही आकर छोड़ते हैं और शाम को लेके जाते हैं।
हाँ.
और एडमिशन प्रोसीजर रहता है इधर यहाँ का। बच्चों का डॉक्यूमेंट्स और पेरेंट्स का डॉक्यूमेंट्स लेते हैं हम लोग और एक एडमिशन फॉर्म भर के साइड भी लेते हैं.
मुलांचा सांभाळ करण्यासाठी घरी कोणी नसल्यास नोकरदार महिला वर्गांची अडचण लक्षात घेऊन या शिशुपालन केंद्रात उत्तमरित्या मुलांचा सांभाळ केला जात आहे. या केंद्रात मुलांच्या खाण्यापिण्याची काळजी घेतली जाते. याशिवाय त्यांना हसत खेळत शिक्षणाचे धडे गिरवले जातात. प्रसंगी मुलांची देखभाल केली जाते. सदर शिशुपालन केंद्र केवळ सरकारी नव्हे तर खाजगी नोकरदार महिलांसाठी मोफत सेवा उपलब्ध आहे. सध्या हे जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पंचायत कार्यालय तसेच महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या मुलांचा सांभाळ सध्या येथे केला जात आहे.
सरकारने जे काय केलेलं आहे लहान मुलांसाठी, खूप चांगली, उत्तम आणि चांगली सोय केलेली आहे. आणि जे कामाला जाणारे लोक आहेत त्यांच्यासाठी तर खूप उत्तम आहे. का तर मुलांना बघण्यासाठी कोणी नसते, त्यामुळं स्कूलमध्ये सोडून ऑफिसला वगैरे जातात. मुलांना अगदी चांगल्या उत्तम असे प्रकारे बघतात त्याने. का लहान मुलांचे म्हणजे असे प्रॉब्लेम असतात की वॉशरूम, टॉयलेट वगैरे असं, त्यामुळं एकदम क्लीन करून त्यांना स्वच्छ वगैरे पुसून पॅम्पर्स घालतात.
ते काळजी घेतात मुलांची.
हां, मुलांची खूप काळजी घेतात.